E P S ninety five pensioner संघटना एन ए सी नाशिक जिल्हा सदस्य श्री किरण जाधव जाहीर आवाहन करतो की E P S ninety five pensioner संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अशोकरावजी राऊत साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार शहरातील, तालुक्यातील गाव पातळीवरून मोर्चा, धरणे नियोजन करण्याचं ठरवण्यात आलेलं आहे. त्या अनुषंगाने शुक्रवार दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सिन्नर तालुक्यातील औद्योगिक क्षेत्रातील कामगार, विडी कामगार, सहकार क्षेत्रातील कामगार, एस टी महामंडळ क्षेत्रातील कामगार, एम एस सी बी बोर्डातील कामगार अशा सर्व सेवानिवृत्त सेवकांचा जाहीर मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे. त्या कार्यक्रमास वरील सर्व क्षेत्रातील सेवानिवृत्त सेवकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून सदरचा मेळावा व धरणे आंदोलन हे यशस्वी करावं असं मी जाहीर आवाहन करतो. त्या दृष्टिकोन त्याचप्रमाणे आपला पेन्शन वाढीचा जो प्रश्न आहे तो जवळजवळ विजयाच्या जवळ गेलेला आहे. आपल्याला थोड्याच दिवसाची अपेक्षा उपेक्षित करा उपेक्षा करावं लागेल. <clears throat> तरी आपण या मोर्चात उपस्थित राहून शासनाला दाखवून देणं गरजेचं आहे की जेणेकरून याची नोंद शासनाला घेऊन तो पेन्शनवाढीचा जो प्रश्न आहे तो काटाकाळजीने आणि तत्पर सोडवण्यासाठी शासन देखील आग्रही होईल. तरी मी सर्वांना या निमित्ताने जाहीर आवाहन करतो की शुक्रवार दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा वायुवेस येथे सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून मेळावा यशस्वी करावा ही विनंती.